सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर भरपूर ताईंचे धनलक्ष्मी कुंचन सेवेचे अनुभव आहेत. त्याचबरोबर काही ताईंचे बघा इच्छापूर्ती कलशाचे सुद्धा अनुभव खूप चांगले आहेत बरं का. तर धनलक्ष्मी कुंचन सेवेचा एक थोडक्यात अनुभव सांगणार आहे. सातारचे ताई आणि दादा आहेत, त्यांचं नाव आहे प्रदीप दादा आणि अस्मिता ताई असं त्यांचं नाव आहे बरं का. तर त्यांचा एक सेवेचा कुंचनचा अनुभव आहे. जसं तुम्ही बघितलं असेल आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून की ताई दादा शॉपला व्हिजिट करून कुंचन सेवा आपल्याकडून घेऊन गेले होते. आणि अगदी बघा त्यांनी त्यांच्या घरामध्ये म्हणजे ताईंच्या भावाला जवळपास तीन लाख रुपये उसने दिले होते आणि त्यांनी ते तीन लाख रुपये त्यांच्या मुलीच्या एज्युकेशनसाठी ठेवले होते बरं का. आणि कसं असतं आता भाऊ म्हटला की त्यांच्याही घरी आता शेती, आता तुम्हाला माहिती आहे जसं की मी कोल्हापूर साईडची आहे, बत्तीस शिराळी, तर आमची सुद्धा शेती आहे, तुमची सुद्धा शेती आहे. शेतीमध्ये कसं ऊस कारखान्याला गेल्यानंतर आपल्याला बिल येतं आणि प्रत्येकाच्याच घरामध्ये शेती असते आणि ऊस वगैरे चांगल्या प्रकाराचं त्याचं पीक असतं किंवा अगदी भाजीपाला सुद्धा आपण आपल्या शेतामध्ये करतो. तर त्यांना काय वाटलं की त्याचं बिल आल्यानंतर एक मला आठ दिवसामध्ये तो तीन लाख रुपये देईल असं दादांना वाटलं बरं का. आणि खूप वर्षापूर्वी पैसे दिले होते आणि जवळपास नाही का त्यांनी खूपदा पैसे मागितले, पण त्यांनी काही ना काही कारणास्तव म्हणजे ढकललं, लांबणीवरती नेलं की आज देतो उद्या देतो, पण पैसे काही आले नाही एवढ्या वर्षामध्ये बरं का. जवळपास कधी चार पाच वर्षाची गोष्ट आहे. आणि कसं असतं प्रत्येक गरिबासाठी किंवा शेतकऱ्यासाठी प्रत्येक जण कष्ट करतो आणि ती तीन लाख अमाऊंट म्हणजे त्यांच्यासाठी खूप मोठी रक्कम होती. आणि त्यांच्या मुलीच्या एज्युकेशनसाठी त्यांनी त्यांच्या ठेवले होते, पण त्या मुलीचं एज्युकेशन पैसे नसल्यामुळं स्टॉप झालं आणि तिने दुसऱ्या कोर्सला तिला घातलं. तर ताई बघा अगदी सातारवरून चिंचवड आपल्या शॉपमध्ये व्हिजिट करायला आले आणि त्यांनी कुंचन सेवा घेतली, कारण त्यांच्या एका मैत्रिणी ही सेवा केली होती आपल्याकडून घेऊन आणि तिचा सुद्धा एक छोटासा अनुभव ताईंनी सांगितला होता की त्यांच्या म्हणजे घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम खूप होता, त्यांचं काहीतरी जेसीबी वगैरे असा व्यवसाय आहे बरं का मोठा. तर त्या व्यवसायामध्ये बघा पैसा खूप यायचा पण टिकायचा नाही किंवा सतत पैसा कोणत्या ना कोणत्या वाटेने जायचा किंवा गाडीचा अपघात होणे, म्हणजे असे त्यांच्या घरी पैशाची हानी सारखी व्हायची. तर ताईंनी बघा आपलं चॅनल बघून एक वर्षापूर्वी कुंचन घेतला होता swamimay life Sheetal Swami Murti art मधून. आणि ताई म्हणल्या अगं त्यांच्याकडून मी कुंचन घेतल्यामुळं मला खूप चांगला अनुभव आलाय आणि आज बघ आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर झाली आहे, आज गाड्यांचं काम अगदी मार्गी लागलंय, कामं भरपूर मिळत आहेत. आणि आज बघा दोन ड्रायव्हर होते पण आज ताई सांगते आठ ड्रायव्हर आहेत आणि त्यांच्या गाड्या सुद्धा चार वाढल्या एका वर्षाच्या सेवेमधून. तर त्यांनी सांगितलं तर ताईंनी आपल्याला कॉन्टॅक्ट केला तर ताई बघा स्वतः आले होते सातारवरून बरं का सेवा घेण्यासाठी. त्यांनी तीन महिने सेवा केली. तर बघा एका एका वारी त्यांचा भाऊ स्वतःहून एका शुक्रवारच्या दिवशी त्यांच्या घरी आला. कोणी घरामधलं बोलत नव्हतं ते दादांशी, कारण त्यांनी पैसे बुडवले असं म्हणजे सगळ्यांनी गृहीत धरलं होतं. कारण कसं आहे, एवढ्या वर्षा पैसे देत नाही म्हणजे पैसे बुडले. आणि कसं असतं, पैशामुळे नाती खराब होतात. नात्यामध्ये कधीच पैशाचा व्यवहार करू नये. कारण कसं असतं, पैसा आज आणि उद्या नाही, पण नाते खराब होतात. आणि ज्याने दिलेत त्याला वेळेवरती जर आपण ती रक्कम नाही परत केली तर त्याच्यामध्ये वादविवाद होतात. कारण त्याचं सुद्धा काहीतरी त्याच्या पाठीमागचं प्लॅनिंग असतं आणि प्रत्येक जणाचंच काही ना काहीतरी अडीअडचणी असतात. तर असं करता करता बघा ताईंनी म्हणजे दादाचं त्यांचं ताईंचं बोलणं बंद झालं पूर्णपणे, कारण त्यांना वाटलं की हा पैसे देत नाही, ह्यांनी पैसे बुडवले. पण सेवा करून बघा माता लक्ष्मीची कृपा कशी बघा, अचानक शुक्रवारच्या दिवशी त्यांच्या घरी भाव आला. त्यांनी पाणी वगैरे त्यांना काहीच नाही विचारलं. सगळे शॉक झाले, अरे एवढ्या वर्षामध्ये आम्ही बोलत नाही एकमेकाशी, आला कसा काय, बसला बिसला, पाणी सुद्धा नाही विचारलं, चहा सुद्धा नाही विचारला. तर ते म्हणले माफ करा तायडे, तुझे पैसे मी घेतले होते, मी तुला वेळ देऊ शकलो नाही, तुझ्या मुलीचं करिअर सुद्धा करायचं होतं तुला, पण माझ्यामुळे थांबलं, पण हे मी तुला दीड लाख रुपये आज द्यायला आलो. म्हणजे दीड लाख रुपये त्यांनी कॅश दिले त्यांना. त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी पुन्हा पन्नास हजार रुपये घेऊन आले. म्हणजे आतापर्यंत ताई म्हणल्या, त्यांचा कालच कॉल झाला, दोन लाखापर्यंत म्हणजे ताई त्यांनी रक्कम दिली. आता ताईंचा कॉल रेकॉर्ड करायचा होता मला, पण आपलंही शिफ्टिंगचं स्वामी मूर्ती आर्टचं काम चाललंय. आमच्या टीमला त्यांनी त्यांचा अनुभव थोडक्यात सांगितला आणि ताई म्हटल्यात की मी ताई शॉपवरती येणार आहे येत्या दोन तीन महिन्यामध्ये, कारण माझ्या मुलीचं पुण्यामध्ये मला ऍडमिशन करायचंय हॉटेल मॅनेजमेंटला. आणि अजून एक अनुभव असा आहे की कुंचन सेवा मनोभावी ताई दादा दोघांनी केली बरं का. आणि त्या सेवेतून ती सेवेतलं जे काही तांदूळ, आता बघा मी सुद्धा ही कुंचन सेवा केलेली आहे आज आपल्या नवीन शॉपमध्ये विधिवत. तर ह्यात जे काही तांदूळ असतात ह्या कुंचन सेवेत, ते तांदूळ थोडेफार ताई शेतामध्ये टाकायच्या. आणि ताई दादा म्हणायचे एवढी ही कुंचन सेवा करून भारी आणि प्रसन्न वाटायचं ना, घरामधलं अगदी वातावरण आनंदीमय ताईंना वाटायचं दादांना. आणि त्याच्यामुळे बघा ताईंनी सांगितलं की ताई इकडून पैसे नाही आले, पण अवघ्या दोन महिन्याच्या पिकामध्ये जवळपास तरी तीन चार लाखाचा प्रॉफिट त्यांना कमवला. म्हणजे त्यांच्या शेतामध्ये मिरच्या, कोथिंबीर, मेथी, टोमॅटो असा भाजीपाला त्यांनी केला होता. त्यातून त्यांना एवढं चांगला चांगलं उत्पादन मिळालं. आणि ताईंना ते घातले तांदूळ मी शेतामध्ये टाकायचं, स्वामींचा जप, माता लक्ष्मीची पूजा केली, विभूती टाकायचं. आणि त्यांना अपेक्षित सुद्धा नव्हतं की एवढं मोठं त्यांना उत्पादन चांगल्या भावामध्ये त्यांचं विकलं जाईल. हा सुद्धा एक ताईंचा म्हणजे ते म्हणतात की लक्ष्मी माता देते तर सगळ्या बाजूनी पैसा येत होता ताईंकडे. म्हणजे अचानक भावानी पैसे दिले आणि त्यांचं उत्पादनही चांगलं आलं आणि त्याचे त्यांना म्हणजे अपेक्षा नव्हती तर एवढे मोठे त्यांना त्याचे पैसे सुद्धा मिळाले. म्हणजे जसं की कोथिंबीर ताईंनी भरपूर म्हणजे फ्लावर वगैरे ताई म्हणल्या भाजीपाला केला होता आणि ताई त्यातून आम्हाला भाजी सुद्धा पाठवली होती बरं का ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून. कोथिंबीर, मिरच्या आणि जो काही त्यांच्या शेतामध्ये मेथी वगैरे होती ती ट्रॅव्हल्स मधून ताईंनी पाठवली. की ताई म्हणलं शीतल ताई कुंचन सेवेमध्ये आलो, तुमच्यामुळे स्वामींची त्यांनी मूर्ती आपल्याकडून घेतली, स्वामींचा अभिषेक नित्य करतो, तर आमच्या आयुष्यामधल्या अडीअडचणी ज्या आहेत त्या हळूहळू दूर होत आहेत, असा ताईंचा अनुभव आहे बरं का.
तर बघू शकता इच्छापूर्ती कलश. आता इच्छापूर्ती कलशाने सुद्धा बघा भरपूर ताईंच्या चांगल्या इच्छा पूर्ण होतात. आता इच्छापूर्ती कलश म्हणजे काय, तर आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी ह्याच्यामध्ये पाणी आणि साखर आणि अक्षता टाकायचे आहेत. रोज त्याला धूप दीप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि इच्छापूर्ती कलशाची विधिवत पूजा करायची आहे. आणि रोज चोवीस तास तुमच्या देवघरामध्ये दिवा असला पाहिजे. तुमची इच्छा पूर्ण व्हावी असं ज्याला वाटतं त्यांच्या घरामध्ये चोवीस तास दिवा असायलाच पाहिजे. तर या कलशाच्या बघा अगरबत्ती लावा, धूप लावा आणि तुम्ही रोज ह्याच्यावरती पाणी जेव्हा टाकता तेव्हा त्याच्यामध्ये इच्छा बोलायची आहे. जसं की माझं स्वतःचं घर होऊ दे, माझं आरोग्य चांगलं राहू दे किंवा माझ्या मुलाच्या चांगल्या शिक्षणात जी इच्छा आहे ती तुम्हाला त्याच्या त्या पाण्यात बघून बोलायची आहे. त्याच्यावरती पुन्हा असा कलश ठेवायचा आहे आणि हा इच्छापूर्ती कलश आहे तो तुमच्या देवघरामध्ये कायम ठेवा, कारण चांदीमध्ये आहे. आणि तुम्हाला सर्वांना हा इच्छापूर्ती कलश जो आहे तो विधिवत आपण पूजा करून सगळ्यांना देतोय, तर तुम्हाला विधिवत पूजा करून मिळेल. आणि ज्या ज्या ताईंना इच्छापूर्ती कलशाचा चांगला अनुभव आलाय त्या ताईंनी नक्की शेअर करा. तर चांदीमध्ये आहे आणि ह्यांनी आपली इच्छा शंभर टक्के पूर्ण होते, कारण बघा हा इच्छापूर्ती कलश असं ह्याचं नाव आहे. तुमची इच्छा लवकर पूर्ण, फक्त अखंड दिवा तुमच्या देवघरामध्ये चालू पाहिजे, कधी तुम्ही अर्धवट दिवा लावू नये. तर बघा इच्छा पूर्ण होण्यासाठी काय करायचं आहे, गुरुवारच्या किंवा शुक्रवारच्या किंवा मंगळवारच्या दिवशी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, लाल कलरचे वस्त्र परिधान करा किंवा पिवळा कलर, कारण ते सकारात्मकतेचं प्रतीक हा पिवळा कलर आहे. लाल कलर हा माता लक्ष्मीला प्रिय आहे. आणि तुम्ही सुद्धा बघा असा अष्टगंध, जसं की बघा मी गुलाबजल त्यासोबत बघा पवित्र जल टाकतो आणि त्याच्यामध्ये हळद आणि हे असं मी मिश्रण बनवून लावते आणि छानपैकी पूजा करा. तुमची जी इच्छा आहे ती बोला आणि ह्याची विधिवत तुमच्या देवघरामध्ये सेवा करा. आणि रोज अखंड दिवा इच्छा पूर्ण होईपर्यंत चालू असायला पाहिजे. काही काही ताई बघा सकाळी एक तास दिवा लावता, दोन तास, असं नाही. अखंड दिवा आपल्याकडे मिळतोय तो तुमच्या देवघरामध्ये नक्की ठेवा तुमची चांगली इच्छा पूर्ण होण्यासाठी. तर इच्छापूर्ती कलश आहे ह्याचे सुद्धा खूप चांगले रिझल्ट अनुभव आहेत. त्यात बघू शकता आजची बालाजी अगरबत्ती. आणि सर्व ताईंना धन्यवाद, कारण नवीन शॉप मधून भरपूर ताईंनी रिस्पॉन्स चांगला केला. जवळपास अडीचशे क्वांटिटी मध्ये बालाजी अगरबत्ती बुक झाली. आता सुद्धा मी लावली बघा स्वामींसमोर, सुगंध इतका भारी आहे काय सांगू तुम्हाला, खूप छान आहे बरं का. आपल्याकडली बालाजी अगरबत्ती ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून ही बालाजी अगरबत्ती घ्या. फक्त ब्याऐंशी रुपयाला तुम्हाला ही शंभर ग्रॅम मिळते, तुमच्या बजेटमध्ये आहे आणि सुगंध खूप छान आहे. तर ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. अजून एक माहिती, जसे की बघा तुम्ही एखादं ब्रासलेट परिधान करता, तर मी बघा हे ब्रासलेट घातलंय किंवा माझ्या हातामध्ये सगळे ब्रासलेट आहे, तुम्ही बघू शकता. आता जे हे हे फिरोजा ब्रासलेट आहे, ह्याच्यामध्ये बघा हे मनी मॅग्नेट पॅरेटचं ब्रासलेट आहे. त्याचबरोबर बघू शकता हे जे आहे ते ॲमेथिस म्हणून आहे. त्याचबरोबर बघा सिट्रीन हे चार प्रकारचे ब्रासलेट आहेत. आता बऱ्याचशा ताई म्हणतात की ताई ह्याला ऍक्टिव्हेट कसं करावं, ह्याला ऊर्जित कसं करावं आणि ह्याची सेवा काय आहे. तर बघा, जेव्हा तुम्ही ऍक्टिव्हेट कराल, आता बघा मी स्वामींना अगरबत्ती लावलेली आहे, तर काय करायचं तुम्हाला एखादं सुगंधित धूप किंवा अगरबत्तीवर तुम्ही असं धरू शकता. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही हे ब्रासलेट धरू शकता आणि ह्याला ऍक्टिव्हेट करू शकता. तुमची इच्छा बोलून कसं असतं माहितीये का, तुम्ही उन्हामध्ये सुद्धा ठेवू शकता. जसं की सकाळचं कोवळं ऊन येतं ना, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि ह्याच्यावरती गायत्री मंत्र म्हणायचा आहे, हे बघा, किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः जो मंत्र म्हणाल तो मंत्र, गायत्री मंत्र सुद्धा चांगला आहे आणि लक्ष्मीचा मंत्र सुद्धा चांगला आहे. तो मंत्र म्हणून तुम्हाला ऍक्टिव्हेट करायचा आहे. सिट्रीनचं ब्रासलेट आहे बरं का. तुमचं मानसिक संतुलन बिघडलेलं चांगलं ठेवतं, तुमची मानसिकता सुधारते. त्याचबरोबर बघा, गुरुचं बळ तुम्हाला मिळत नसेल पाठबळ, तर गुरुचं पाठबळ सुद्धा तुम्हाला मिळतं. त्यामुळे सेट्रिन ब्रासलेट नक्की तुम्ही तुमच्या हातामध्ये परिधान करा. ह्याच्यामुळे आपला हरलेला जो काही विश्वास असतो तो पुन्हा मिळतो आणि ह्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत, तुम्ही नक्की घ्या. त्याला ऍक्टिव्हेट अशा प्रकारे करायचं आहे बरं का, किंवा उन्हामध्ये ठेवू शकता किंवा आपल्याकडे एक बाउल येणार आहे बरं का, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याला एक एनर्जी किंवा एक ऊर्जा मिळते, त्यासोबत ते लवकर ऍक्टिव्हेट करण्याचं काम करतं. तर हे जे ब्रासलेट तुम्ही बघताय हे आपल्याकडलं ब्रासलेट ॲमेथिस. ॲमेथिस म्हणजे काय, व्यसन ज्यांना आहे, जसं की दारू, सिगारेट, गुटखा, वाईट सवयी, चुकीच्या सवयी, नाच सगळे ह्याच्यामुळे बंद होतात. पण हा शनीचा उपरत्न सुद्धा आहे बरं का, ह्याचा चांगला रिझल्ट सुद्धा तुम्हाला मिळतो. पण त्यासोबत तुमचं कर्म चांगलं असायला पाहिजे. ह्याचा रिझल्ट मिळायला वेळ लागतो, एका रात्रीमध्ये कोणती गोष्ट घडत नाही, थोडा हळूहळू वेळ लागतो या गोष्टी बंद व्हायला. पण तुम्ही ब्रासलेट असं तुम्ही ऍक्टिव्हेट करू शकता. ओम भूर्भुवस्सवा तत्सवितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हा गायत्री मंत्र आहे. तो गायत्री मंत्र म्हणत म्हणत ह्याला तुम्हाला ऍक्टिव्हेट करायचा आहे. तुम्ही उन्हामध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि हे बघा, म्हणजे शनीचं उपरत्न आहे. त्यासोबत बघा, वाईट शक्ती, निगेटिव्हिटी, ब्लॅक मॅजिक ह्याच्यापासून सुद्धा तुमचं संरक्षण होतं. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. ह्याला ऍक्टिव्हेट करण्याची अशी पद्धत आहे, सकाळी आंघोळ करायची उठल्या उठल्या आणि ह्याला ऍक्टिव्हेट तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर ही फिरोजा ब्रासलेट आहे. फिरोजा ब्रासलेट म्हणजे कसं आहे की अगदी तुम्हाला बंदुकीची गोळी सुद्धा टच करू शकत नाही, एवढं चांगलं आहे ब्रासलेट. तुमचं स्वतःचं संरक्षण करतं, तुमच्या सेफ्टीसाठी हे आहे. त्यामुळे आजकालच्या तरुण मुला मुलींना ह्याची खूप गरज आहे, तर तुम्ही त्यांना सुद्धा घालू शकता, स्वतः सुद्धा परिधान करू शकता. त्याचबरोबर बघा, मनी मॅग्नेट प्यार आहेत. आता ह्याच्यावर गायत्री मंत्र किंवा मनी म्हणजेच लक्ष्मी, आणि हे मनी मॅग्नेट म्हणजे लक्ष्मी आकर्षित करणारं ब्रासलेट आहे.
तर ह्याला बघा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं म्हणत म्हणत ह्याला ऍक्टिव्हेट करायचं आहे. किंवा अगदी ह्या मण्यावरती लक्ष्मीचा मंत्र म्हणा, लक्ष्मी माता खेचली जाईल, ओम श्री महालक्ष्मी. आणि ह्याला सुद्धा असं ऍक्टिव्हेट करा किंवा उन्हात ठेवा. आणि रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर सगळ्यात अगोदर हे ब्रासलेट तुम्हाला असं ऍक्टिव्हेट करायचं आहे, कपाळाला गंध किंवा कुंकू लावून करायचं आहे. तर बघा हे मनी मॅग्नेट ब्रासलेट आहे. तर ऍक्टिव्हेट करण्याची ही योग्य पद्धत आहे. आणि त्याच्यानंतर बघा तुमची जी इच्छा आहे ती बोलायची आहे, जसं की माझा व्यवसाय खूप चांगला चालू दे, मला नोकरीमध्ये यश मिळू दे, जी तुमची काही इच्छा आहे लक्ष्मी रिलेटेड किंवा आर्थिक, ते बोलून असं परिधान करायचं आहे तुम्हाला. त्याचबरोबर बघा तुम्हाला ह्याची काळजी पण कशी घ्यायची आहे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्याची काळजी सुद्धा आता तुम्ही आमच्याकडून बघा, हे सगळे ब्रासलेट जे आहेत ते आम्ही कुरिअर करतो. टायगर स्टोन आहे, भीतीवरती मात करतं, मनामधली अनामिक भीती दूर होते आणि भीतीवरती मात करण्याचं काम हे पॅरेटचं सॉरी हे ब्रासलेट करतं. हे ब्रासलेट जे आहे ते टायगर स्टोन आहे, तर हे सुद्धा तुम्ही घालू शकता. तर काय करायचं, तर आमच्याकडून जेव्हा तुम्हाला हे ब्रासलेट सगळे मिळतात तेव्हा काय होतं, कुरिअरमध्ये बघा कधी कधी मॅनेजरचा आणि डिलिव्हरी बॉयचा वाद होतो, ती निगेटिव्हिटी सुद्धा ह्याच्यामध्ये खेचली जाते. किंवा रस्त्यामध्ये डिलिव्हरी बॉय तुमच्याकडे घेऊन येतोय आणि मध्येच अपघात झालाय किंवा डेथ झाली, असं काही ना काही घडत असतं बरं का. ती निगेटिव्हिटी आम्ही भले ही पूजा करून ऍक्टिव्हेट करून देतोय पण ती निगेटिव्हिटी ह्याच्यामध्ये असते. त्यामुळं कोणतंही आध्यात्मिक साहित्य किंवा अगदी कोणती वस्तू असू दे, सोनं असू चांदी असू, पहिल्यांदा आपल्या देवघरामध्ये एक दिवस ते ऊर्जित किंवा ते पॉझिटिव्ह होण्यासाठी, सकारात्मक होण्यासाठी, निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये पूर्ण एक दिवस ठेवायचा आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आंघोळ करून गुरुची पूजा करून, जसे की तुमचे गुरु स्वामी असतील, दत्तगुरु असेल, माता लक्ष्मी असेल, गुरुची विधिवत पूजा करून तुम्हाला हे ब्रासलेट अगदी हातामध्ये परिधान करायचं आहे बरं का. आणि तुम्हाला सुद्धा ह्याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, कारण देवघर म्हणजे आपलं एक पवित्र स्थान असतं. वर्षानुवर्ष आपण देवी देवतांची सेवा करून ते स्थान अगदी पवित्र, पावन, पवित्र झालेलं असतं. तिथे देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे ह्याच्यामध्ये एक चांगली एनर्जी तुम्हाला मिळते. त्यामुळं रोज रात्री तुम्ही एका वाटीमध्ये सुद्धा काढून देवघरामध्ये ठेवू शकता. जसे की शौचालयाला म्हणजे आपण जातो बाथरूमला, टॉयलेटला, त्यावेळी असं एक काढून ठेवा. ह्याचं पावित्र्य तुम्ही पाळा, तुमच्यासोबत नका ठेवू. आणि जर बऱ्याच टाइम पिरियड्स मध्ये ताई काय करायचं, पिरियड्स हे नैसर्गिक आहेत बरं का, नॅचरल आहे, देवाने दिलेली ती देण आहे, त्याच्यामध्ये तुम्ही घातलं तरी चालतं, पण मनामध्ये काही शंका असतील तर तुम्ही ते काढून तुमच्या देवघरामध्ये अगदी तुम्ही ठेवू शकता. तर बघा आमच्याकडून येणारे प्रत्येक कुरिअर, देवाच्या पूजेचे साहित्य आधी देवघरामध्ये एक दिवस पूर्ण ठेवा, त्याच्यानंतर सकाळी विधिवत अभिषेक किंवा पूजा करा. आता ह्याला क्लीन कसं करायचं असे बरेचसे ताई विचारतात, जसं की पॅरेट स्टोन आहे, झिबो कॉइन, रोज कॉइन किंवा हे ब्रासलेट. तर ह्याला बघा मिठाच्या पाण्यामध्ये टाकून स्वच्छ करायचं, कारण मिठाच्या पाण्यामुळे निगेटिव्हिटी पूर्णपणे दूर होते. मिठाच्या पाण्यामध्ये ह्याला क्लीन करायचं, क्लिन्झिंग करायचं ह्याचं. तर असंही आपल्याकडे ब्रासलेट मिळतं. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर प्रकट दिन येत आहे. स्वामींची मूर्ती, वस्त्र, पूजा साहित्य लवकरात लवकर खरेदी करा, कारण प्रकट दिन पर्यंत तुम्हाला ऑर्डर मिळावी असं ज्यांना ज्यांना वाटतं तरी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा. सध्या व्हिजिट बंद आहे, व्हिजिट लवकरच आपल्या स्वामी मूर्ती आर्टला चालू होईल. त्यासोबत विष्णू लक्ष्मी तुळस आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना विष्णू लक्ष्मी तुळस हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर दादा ताईंचा सातारचा अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.